एवढस थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव. सारा टेज हात लागला तरी साहेब डान्स करतायत आणि मॅडम नुसत्या तोंडाकडे बघतात माझ्या.
कॅमेऱ्यात घेऊ राहुल दादा, कॅमेऱ्यात घ्या बरोबर, जोडी जोडीने घ्या, जोडी जोडीने बरोबर कॅमेऱ्यात घेऊ बरोबर जोडीने.
हाय का नाही? लक्ष्मी नारायणासारखा जोडा आहे. तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. मग तुम्ही बारीक बारीक.
धन्यवाद ताई, आपलं सहर्ष स्वागत करूया. दामवांना इथं बसून आहे, दामवांना सांगितलं बराच वेळ झाले कार्यक्रम चालू आहे, जागरणाचा कार्यक्रम आहे आणि जोपर्यंत घटापुढं कार्यमालक आणि त्यांची अर्धांगिनी नाचत नाही तोपर्यंत कार्यक्रम चांगला होत नाही किंवा कार्यक्रमाला उंची येत नाही. आणि म्हणून रामभाऊजी गायकवाड आणि त्यांच्या आदर्श धर्मपत्नी सरपंच अश्विनीताई गायकवाड यांना विनंती करतो की पुढचा जो काही डान्स होईल तो तुमच्या दोघांचा होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही मात्र तयारी दाखवायची. मी तर नाव पुकारल्याबरोबर आमचे रामभाऊजी गायकवाड खुश झाले, त्यांचं देखील इथं सहर्ष स्वागत करूया. तुमच्या वतीनं 501 रुपयाचं बक्षीस जयेश हॉटेलचे मालक मलठण नगरीचे भूमिपुत्र रामभाऊजी गायकवाड साहेब यांच्या वतीनं 501 रुपयाचं बक्षीस मनापासून सहर्ष स्वागत. चालू असलेल्या कार्यक्रमाला आदर्श सरपंच दामोना गोडे यांच्या वतीने 1000 रुपयाचं बक्षीस आले, मनापासून सहर्ष स्वागत करूया आहे. आणि खास कोमलताईचा कार्यक्रम बघायला ही पुणे जिल्ह्यातील उद्योगरत्न या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहे. सगळ्यांचं इथं मनापासून सहर्ष स्वागत करूया आणि ताईंना विनंती करतो कार्यक्रमाला आता इथं सुरुवात करूया. धन्यवाद.
पार्टीचे मालक बबनप्पा नेत्राव, येत राव, येत राव. हा या स्टेजवर या. साहेबांना विनंती करते स्टेजवर जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्याच्या गजरा साहेबांचं स्वागत करायचंय. क्या बात, क्या बात.
राजकारणातील मोठं नाव आणि फार छंदी माणूस. आज घरचं कार्य आहे, मला सांगितलं की लहू संध्याकाळी माझा डान्स विशेष राहील आणि माणसं जमल्यानंतर राहील आणि त्यांचा डान्स आपण युट्यूब वरती घेणार आहोत.
घेणार घेणार.
हा गाणं सांगा दादा. खंडोबा येडा झाला,
हळद लागली बाणाई तुला.
हा
किती सुंदर गाणं सांगितलंय, पण एकटेच का?
आणि ताई,
मिसेस कुठे आहेत? विशेष विशेष असं आहे, मिसेस कुठे आहेत? बायको आहेत ना, कुठे आहेत त्या?
मिसेस झोपल्या म्हणून इकडे आले ते, तसे येऊ शकत नाही. आलेत का? आया. मला वाटलं ताबा सोडला की काय. नाही,
तसं कसं होईल? सुट्टी का त्यांना?
त्यांचा आज वाढदिवस आहे.
नाही नाही, कुठे त्या? त्यांना बोलवा. मॅडमला विनंती करते, सुमन ताई गायकवाड, गायकवाड मॅडम यांनी स्टेजवर यायचं आहे. कुठे आहेत त्या? कुठे आहेत त्या? कुठे आहेत गायकवाड मॅडम? कुठे आहेत? या या या, दमानी या. उठा लवकर, जिथे असतील त्यांनी हात वर करायचा आहे. लपायचं नाही बरं.
सुमन ताई तिथं बसलेल्या आहेत ताई.
कुणीकडे आहेत? कुणीकडे?
त्या कोपऱ्यामध्ये आहेत. ओ दादा, बायको कुठे?
कुणीकडे?
इकडे आहे. कोमलताईला पाहिलं सगळंच विसरून जात. मजा केला. ताई कुठे आहे? सुमन ताई
ते आले आले आले, तेव का? या ना या ना. एकटं वनवाशेवानी दिसते बघा, आहे का? तुमच्याशिवाय शोभा आहे का सांगा? आणि दादांचा साहेबांचा आज वाढदिवस आहे, गायकवाड साहेबांचा. त्यांना मनपूर्वक वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. हा, आणि एवढं महत्व आहे त्यांचं, एवढं मोठं नाव आहे, तरी सुद्धा त्यांना त्या नावाचं किंवा श्रीमंतीचं घमेंड नाहीये. त्यांनी स्वतः सांगितलं की माझा डान्स होणार आहे. या, तुम्ही नाचू नका पण सोबत उभा राहा, त्यांना डेरिंग येते, है की नाही? नाचतात त्या? या, होऊ देच धिंगाणा आजचे दिवस. काय व्हायचं ते उद्या बघू. तुम्ही हारताय का मॅडम हारताय? नाही नाही, शांततेचाच धिंगाणा करायचा. दमाने या, दमाने या.
एक फेटा बांधायला लागेल, तिथं वाढदिवस आहे, मग डान्स करून व्यवस्थित येईल ना. कॅमेरा व्यवस्थित येईल, कॅमेरा ये फेटा व्यवस्थित करून.
हात धरा म्हणल्यावर धरला ना, आता सोडता सोडत आता आहे का? आता सोडा की मला. डान्स करायचा आहे आपल्याला, शांततेत सहकार्य करायचं. नुसती उभं राहणार आहे आणि मग कशाला आपण वर बोलवले सांगा मला, खरं सांगा. आज साहेबांचा वाढदिवस आहे का नाही? मग वाढदिवस कारभाराचा शुभेच्छा दिल्या पाहिजे की नाही? लय नाही, थोडस, एवढस. थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, मानून घे ग माई माझा भोळा भाव.
ए राणी, अग थोडा जीव लाव ग मला, एवढा जीव लाव. हाय का नाही? महिला मंडळ जोरदार टाळ्या ताईंसाठी. मग खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
थोडं नाचा, थोडं.
झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
क्या बात है! हो! सारा टेज हात लागला तरी साहेब डान्स करतायत आणि मॅडम नुसत्या तोंडाकडे बघतात माझ्या. बघा हाय का किती बक्षीस आलं तुम्ही नाचायच्या अगोदर मला गरीबाला. मनपूर्वक आभार, धन्यवाद. मग पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
गणपतीच्या शारदाला, गणपतीच्या शारदाला.
इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, थांबा प्यारवाल थांबा. आई मला नाव सांगा. वय, घराची मालकीन. वा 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 वा. बघा आईचा डान्स बघा बघा किती बारीक आहे. मग सारी आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बाणाई. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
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 दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. साहेब तुम्ही यावे हळद लागली, हळद लागली मानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली. हो, महत्वाचं राहिलंय, महत्वाचं. आम्ही नाचतोय नवल काय साहेबांच्या मॅडम ना
अश्विनीताई, अश्विनीताई त्यांना बोलू.
एकटेच आले वय मॅडम. सरपंच आल्या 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 आल्या. रणरागिणी आहे त्या, काय भिणार आहेत का? आल्या आल्या. मामा पुढे बघा. होतेच ना, होतेच ना. मॅडमला येऊ द्या ना, मॅडमला येऊ द्या. सरपंच मॅडम आल्या का? जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. बघा
ताई ऐका ना ताई, जोडी जोडीला नाचू द्या बरोबर.
जी हो
कॅमेऱ्यात घेऊ राहुल दादा, कॅमेऱ्यात घ्या बरोबर. जोडी जोडीने घ्या, जोडी जोडीने बरोबर. कॅमेऱ्यात घेऊ बरोबर जोडीने.
आहे का नाही? लक्ष्मी नारायणासारखा जोडा आहे, खूप सुंदर आहे नाही का? म्हणून मॅडम थोडस नाचायचं, थोडस. मग तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या लक्ष्मीला. आहा, तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या रुक्मिणीला. मग सारे यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई,
हळद लागली बानाई तुला.
चौथा पत्र चंद्रभाला, चंद्रभाच्या चांदणीला.
चौथं पत्र चंद्रोबाला चंद्रोबाच्या चांदणीला.
चौथा पत्र चंद्रभाला, चंद्रभाच्या चांदणीला.
चौथं पत्र चंद्रोबाला चंद्रोबाच्या चांदणीला.
आहा, तुम्ही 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 मग तुम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
नाही मग सारे आम्ही लग्नाला हळद.
बारीक बारीक. जोरदार टाळ्या महिला मंडळ. मग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हळू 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 चल ग काळू लिंबुनी मनात, हळू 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 चल ग लिंबुनी मनात, आगा बाया लिंबुनी बाया बाया लिंबुनी मनात. नाही, तू इथं आहे का?
आहे की.
लिंबुनी मनात.
काळूबाईच्या नावानं.
चाल. मग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई.